पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर घालणं एका ट्रॅक्टर चालकाला महागात पडलंय. या घटनेत ट्रॅक्टरसह चालक वाहून गेलाय. ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता वळूयात बातमीकडे. तर बातमी अशी आहे की मागील दोन ते तीन दिवसांपासून विदर्भात अतिमुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळं नद्या नाल्यांना पूर आला असून अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील बाघनदीला देखील पूर आलाय. त्यामुळे शिलापूर पुराडा मार्गावरील पूल पाण्याखाली गेलाय. अशातच बाघनदीच्या पुरात ट्रॅक्टर वाहून गेल्याची देखील घटना समोर आली आहे. सुदैवानं ट्रॅक्टर चालक कृष्णा मारुती वलथरे पुराच्या पाण्यातून वाचले आहेत. ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतीच्या कामासाठी सदर ट्रॅक्टर रोजदारीच्या महिलांना सोडायला गेला होता. पुलावरून पुराचे पाणी जात असताना सुद्धा चालकाने अति आत्मविश्वासाने पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर नेले, यामुळे हा प्रकार घडला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा.